Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
आडगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 362/2025, भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 316(5), 314, 308(5), 3(5) सह महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014च्या कलम 39, 45 प्रमाणे सदर गुन्हा सारिका विजय शिरोडे, राहणार सनराईज रेसिडेन्सी, अमृतधाम, पंचवटी, नाशिक यांच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यात आरोपी विशाल सुभाषराव कदम, वय 40, व्यवसाय खरेदी विक्री, राहणार स्वामी दर्शन बंगलो, गुलमोहर नगर, म्हसरूळ, नाशिक. अमित मधुकर पाटील, वय 31, व्यवसाय हॉटेल चालक, राहणार बंगला नंबर 80, अश्विन निवास, धात्रक फाटा, पंचवटी, नाशिक यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली. आज रोजी सदर आरोपींना तपासकामी तसंच घटनास्थळ पाहणी करण्याकरता नेत असताना त्यांनी स्वखुशीनं नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशा घोषणा दिल्या आहेत. सदरवेळी काही पत्रकार बांधव उपस्थित होते. हे दोन्ही आरोपी हे सध्या पोलीस कोठडी रिमांडमध्ये असून गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
नाशिक जिल्हा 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 नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला. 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 कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा झूम करतो पोलीस.
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा
नाशिक जिल्हा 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 नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला. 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 कायद्याचा बालेकिल्ला.